नमस्कार, मी Vijay Shelavale shahapurkar. माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण माझे व्हिडिओ पाहायला तयार असालच. चला तर आपण मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक बांधवांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची खुशखबर म्हणजे 15 जिल्ह्यातील प्रथम जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आपले जे साहित्याचे वाटप झाले होते त्यानंतरच लगेचच महाराष्ट्रातील पहिल्या अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गणवेश वाटप तारीख जाहीर झालेली आहे आणि त्याचं परिपत्रक निघालेले आहे. तर त्या परिपत्रकाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ चे सरकारी कामगार अधिकारी हरमलकर साहेब तथा सचिव अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांनी जे पत्र काढलेले आहे, परिपत्रक काढलेले आहे, त्या परिपत्रकाचा जावक क्रमांक अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ 165/2/2025, दिनांक 28 मार्च 2025 रोजी हे पत्र निघालेले आहे. त्यामध्ये विषय असा दिलेला आहे की नोंदीत सुरक्षा रक्षकांनी गणवेश परिधान करण्याबाबत. त्यामध्ये प्रथम मुद्दा असा लक्षणीय दिसतो की असं म्हटले आहे की परिपत्रकामध्ये नोंदीत सुरक्षा रक्षकांना अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातर्फे, जे अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा मंडळ जे आहे आपलं, त्या मंडळामध्ये जे नोंदीत सुरक्षा रक्षक बांधव आहेत त्या बांधवांना गणवेश कापड व इतर साहित्य वाटप करण्यात आलेले आहेच आणि होते. त्यानुसार दिनांक 1/4/2025 म्हणजेच 1 एप्रिल 2025 या तारखेपासून पूर्ण गणवेश परिधान करूनच कामाच्या ठिकाणी कर्तव्यावर हजर राहावे असं यामध्ये नमूद केलेले आहे. त्यामध्ये दुसरा एक मुद्दा असं दर्शवतो की अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा मंडळाने विविध आस्थापनेत वितरित केलेल्या सुरक्षकांनी कर्तव्यावर संपूर्ण गणवेशामध्ये हजर असणे बंधनकारक आहे. त्या व्यतिरिक्त दुसरा मुद्दा असा आहे की ड्युटीवर असताना.
गणवेश हा स्वच्छ धुतलेला तसेच इस्त्री केलेला व नीटनेटकाच असायला हवा, असं सुद्धा या पत्रामध्ये नमूद केले आहे. त्या व्यतिरिक्त सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांनी कर्तव्य संपल्यावर म्हणजेच ड्युटी संपल्यानंतर मंडळाचा दिलेला जो गणवेश आहे तो परिधान करू नये, असे याच्यामध्ये पत्रात नमूद केलेलं आहे. त्यानंतर जी सूचना आहे ती नागरी गणवेशामध्ये सुरक्षा कर्मचाऱ्यांनी कर्तव्यावर हजर राहणे सर्वस्वी चुकीचे असून शिस्तभंगाच्या कारवाईस ते पात्र राहतील, असे सुद्धा नमूद केलेले आहे. त्या व्यतिरिक्त सुरक्षा रक्षक नेमणुकीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी नेमणूक केलेले आहे सुरक्षा रक्षकांची, त्या ठिकाणी विना गणवेश अथवा कर्तव्य संपल्यानंतर मंडळाच्या गणवेशाचा गैरवापर करताना आढळून आल्यास नियमानुसार संबंधित सुरक्षा रक्षकांविरुद्ध योग्य ती कारवाई मंडळामार्फत, अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामार्फत करण्यात येईल, असे या पत्रामध्ये नमूद केलेले आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या आवश्यक कामानिमित्त मंडळाचे अध्यक्ष, सचिव यांचे भेटीसाठी येताना गणवेश परिधान करणे बंधनकारक आहे, याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. अहिल्यानगर सुरक्षा रक्षक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे त्यामध्ये ज्या नोंदीत आपले सुरक्षा रक्षक बांधव आहेत त्यांना जर अध्यक्ष आणि सचिव यांची भेट घ्यायची असेल काही कामानिमित्त, तर त्यांनी भेटीसाठी येताना पूर्ण गणवेश परिधान करून येणे बंधनकारक आहे, असं पत्रामध्ये नमूद केलेले आहे. त्याचबरोबर मंडळाचे नियम व शिस्तीचे प्रत्येकाने पालन करावे, असं या पत्रामध्ये नमूद केलेले आहे. जे सुरक्षा रक्षक गणवेश परिधान करण्याबाबत निघालेले जे परिपत्रक आहे अहिल्यानगर जिल्हा सुरक्षक मंडळाचे, त्याबाबत ही थोडक्यात माहिती आपणापर्यंत मी पोहोचवित आहे. तत्पूर्वी आपण या माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा आणि आपणही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपल्या जे सहकारी बांधव आहेत त्यांना सुद्धा हा शेअर करा.
पुन्हा आपल्या विषयाकडे जाऊ. दुसरा म्हणजे आपल्या जो खाकी वर्दीचा विषय जो होता हा 15 जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचा होता महाराष्ट्रातील आणि या खाकी वर्दीच्या लढ्यासाठी अनेक संघटना तसेच अनेक आपले सुरक्षा रक्षक हितचिंतक बांधव, आपले महाराष्ट्रातील अनेक सुरक्षा रक्षक, त्याचबरोबर आपल्या जो शहापूर मुरबाड महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती समूह शहापूर मुरबाड ठाणे पुणे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र राज्य याचे जे विशेष प्रतिनिधी आहेत, असे अनेक आपले जे सुरक्षा रक्षक बांधव आहेत कार्यरत, त्यांनी जे प्रतिनिधी आहेत विधानसभेचे प्रतिनिधी म्हणजे आमदार किंवा राजकीय प्रतिनिधी यांच्या मागे पाठपुरावा करून सदरच्या खाकी वर्दीच्या विषयाला वाचा फोडली आणि या ऐतिहासिक निर्णय जो झाला खाकी वर्दीचा, याचा लढा जो यशस्वी केला, त्या सर्वांचे पुनश्च एकदा माझ्याकडून मनापासून आभार मानतो आणि असेच सुरक्षा रक्षक बांधवांचे एक एक विषय सर्वांनी अशाच प्रकारे एकत्र राहून मार्गी लावावे ही सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या जे शहापूर मुरबाड समूहामार्फत एक पत्रव्यवहार आपल्या ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांना सुद्धा पत्रव्यवहार दिलेला आहे. कारण आतापर्यंत बहुतेक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळांना खाकी वर्दी गणवेशाचे साहित्याचे वाटप झालेले आहे. प्रथम टेंडर हा आपला ठाणे जिल्हा बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाचा महाराष्ट्रातील जिल्हा मंडळाचा निघालेला होता. प्रथम दर्शनी आपल्याकडं याचे वाटप व्हायला हवे होते, परंतु बृहन्मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जवळजवळ 22 ते 24 हजार आपले सुरक्षा बांधव कार्यरत आहेत. त्या अनुषंगाने आणि बरं याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असा आहे की यामध्ये आपले ठाणे जिल्हा व मुंबई जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कपडे हे सुरक्षा रक्षक बांधवांना शिवून देण्याचं टेंडर निघाले होते. या अनुषंगाने आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कपडे जवळजवळ बऱ्यापैकी कपडे आपले बांधवांचे शिवून झालेले आहेत आणि आता जे आपले अधिवेशन होते त्या अधिवेशना कारणाने कपडा वाटपचा जो निर्णय होता तो उशिरा होत गेला. त्या अनुषंगाने माझे आपल्या ठाणा जिल्हा व बृहन्मुंबई मंडळाचे अध्यक्ष माननीय डोके साहेब यांच्याशी चर्चा अंती मी केलेल्या चर्चा अंती थोड्याच दिवसात आपल्या ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळाचे वाटप हे लवकरच जाहीर होऊन आणि वाटप करतीलच, कारण आता विधिमंडळाचे अधिवेशन हे संपलेलं आहे आणि आपल्याला लवकरात लवकर अध्यक्ष माननीय डोके साहेब हे साहेबांची म्हणजे माननीय कामगार मंत्री फुंडकर साहेब यांची वेल घेऊन लवकरच आपल्या ठाणा जिल्हा व बृहन्मुंबई या मंडळामध्ये लवकरच वाटपाचा तारीख ही डिक्लेअर करणार आहेत. त्यांच्या आदेशाने निर्णय घेऊन विचार विनिमय करून चर्चांती जी काही तारीख ठरेल त्या दरम्यान आपल्या बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा या मंडळाचे वाटप लवकरच करण्यात येईल अशी चर्चांती समजले. आपल्या समूहामार्फत महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती समूह यामार्फत जे पत्रव्यवहार केला होता त्या पत्रव्यवहारमध्ये आपण असं नमूद केलं होतं, कारण इतर जिल्ह्यांना कापड वाटप झालं होतं, त्यानंतर आपल्या पण सुद्धा मंडळामध्ये वाटप लवकर झालं पाहिजे यासाठी आपण या महिन्याच्या अंतला शेवटी या महिन्याच्या शेवटी आपण सुद्धा पत्रव्यवहार केला. महाराष्ट्र त्यामध्ये विषय असा नमूद केलेला आहे, बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक जिल्हा मंडळाचे अध्यक्ष माननीय अशोकजी डोके साहेब यांना आपण पत्रव्यवहार केला आणि या पत्रामध्ये ज्या विषयी नमूद केला आहे त्या विषयामध्ये सुरक्षा रक्षक यांना खाकी गणवेश वाटप याबाबत आपण नमूद केलेला आहे. त्यामध्ये विषयामध्ये आपण साहेबांना विनंती अर्ज केलेला आहे की खाकी गणवेश मान्यता महाराष्ट्र शासन आदेशपत्रक सप्टेंबर 2024 ला निघालेले आहे. जवळजवळ आदेशपत्रक निघून जवळजवळ 4-5 महिने उलटून गेलेले असून 13 मार्च रोजी अमरावती मंडलातील 5 जिल्हे व अहिल्यानगर सुरक्षा मंडलातील खाकी गणवेश कापड व सोबतचे इतर साहित्य त्यांनी सुद्धा पत्रक काढून वाटप करण्याचे चालू केले आहे. त्यानंतर आपल्या सुद्धा जिल्ह्याचे मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळाचे हे प्रथमतः टेंडर निघाले होते. आणि ते आपलं सुद्धा कपड्याचे वाटप हे लवकर झाले पाहिजे आणि याचा आपण विचार करून याबाबत आपण लवकरात लवकर तारीख डिक्लेअर करून आणि ते घालण्याचे सुद्धा परिपत्रक सोबतच काढले पाहिजे असं नमूद केलं आहे. त्यानंतर आम्ही एक त्या पत्रामध्ये सुचवलेलं आहे जे आपण लढा दिला तो लढा हा भारतीय राज्यघटनेच्या संविधानाच्या अनुसार आपण लढा दिलेला आहे आणि जो संविधानाने आपल्याला अधिकार दिले त्या अधिकारानुसार आपण लढा देऊन आपल्या लढ्याला, खाकी वर्दीच्या लढ्याला यश आलेलं आहे. म्हणून जयंती जी आहे 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्या दिवसाचं औचित्य साधून त्या दिवसापासून मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यामध्ये आपला खाकी गणवेश सुरक्षा रक्षक बांधवांना परिधान करण्याचं परिपत्रक जाहीर करावं असं त्यामध्ये नमूद केलं आहे. आणि त्यामध्ये दुसरं सुद्धा नमूद असं केलेलं आहे, जो सुरक्षा रक्षक बांधव खाकी गणवेश वाटप झाल्यानंतर व परिधान केल्यानंतर जो चुकीचे वर्तन करेल किंवा चुकीची काही घटना घडवून आणेल त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला वैयक्तिक त्या एकाच्या चुकीमुळे पूर्ण महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांचा बांधवांचा जो ड्रेस कोड हा त्याच्यावर कुठलाही परिणाम झाला नाही पाहिजे, याकरता त्याच्या वैयक्तिक ज्यांनी चुकी केली त्याला त्याची सजा त्यालाच मिळाली पाहिजे आणि घटनेनुसार त्यालाच त्याची सजा होऊन कठोरातली कठोर सजा त्याला केली पाहिजे. आणि त्यामध्ये असं नमूद केलं की जो असं गैरकृत्य करेल किंवा चुकीचे कृत्य करेल, जसं काय आपल्या वर्दी घालून जो गणवेश असतो ड्युटीचा तो घालून रेल्वेमध्ये फुकट प्रवास करणे किंवा एखादा आपली पोलिसाप्रमाणे हाईट असते, बॉडी असते, उंची असते, त्याप्रमाणे एखाद्या आपण हवेला किंवा गाडीवाल्यांना दमदाटी करून पोलीस समजून त्याच्याकडून कोणत्या प्रकारचं पैशाची वसुली करणे, अशा प्रकारचे अनेक असे गैरकृत्य केल्यास जो कोणी आढळून येईल त्याला त्याचे शासन झालं पाहिजे आणि जो काही गैरकृत्य करून चुकी करेल त्याला कठोर कठोर म्हणजे आमचं शहापूर मुरबाड समूहाच्या विशेष प्रतिनिधींचं असं मत आहे की जवळजवळ त्याला कमीत कमी 1 वर्ष त्याला कामातून घरी बसवलं पाहिजे, 1 वर्ष त्याला कुठल्याही प्रकारचं काम दिलं नाही पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे. अशाच प्रकारचे कठोरातले कठोर नियम करून आणि ज्यांनी गैरकृत्य केले वर्दी घालून त्यांना शासन दिलं पाहिजे आणि त्याचं कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्रातील जो आपले शासकीय जो कोड आहे, ड्रेस कोड जो शासनाने डिक्लेअर केला त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा दोष आला नाही पाहिजे, असं सर्व सुरक्षा रक्षक बांधवांनी वागलं पाहिजे आणि वागतीलच अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.